Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
सॅंडविच खाताय तर सावधान, तुमच्या सॅंडविचमध्ये कीड तर नाहीये ना? मॅप्रो फॅक्टरी वाई महाबळेश्वर येथे ग्रीननेड सँडविचची ऑर्डर प्रफुल्ल ठाकूर यांनी दिनांक 26 सप्टेंबर रोजी केली होती. त्यांच्यासोबत आयुष भोईर आणि इतर मित्र सँडविच खात असताना आयुष भोईर यांना ही कीड सँडविचमध्ये दिसली. यावेळी हा प्रकार स्टोअर मॅनेजर अर्जुन कुमार यांना सांगितला असता त्यांनी याबद्दल माफी सुद्धा मागितली नाही. आमच्याकडून चूक झाली आहे हे सुद्धा मान्य केले नाही. त्या सर्व मित्रांनी ऑर्डर केलेल्या सँडविचचे पैसे परत घेतले असले तरी अन्न आणि औषध प्रशासन अशा हॉटेल स्टोअर चालकांना पाठीशी तर घालत नाहीये ना, असा प्रश्न या प्रसंगावरून नक्कीच नागरिकांना आणि पर्यटकांना पडलाय. Bureau report, AKSHARAJ media, Wai Mahabaleshwar.